संक्रांतीला तिळाच्या वड्या, लाडू हे नेहमीच करतो. ह्या वर्षी ट्राय करा कुरकुरीत तीळ पापडी. फक्त 10 मिनिटात तयार होणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता किती कुरकुरीत ही तीळ पापडी तयार झालेली आहे. फक्त 2 पदार्थ वापरून तयार केलेली आणि खायला अगदी चविष्ट लागणारी ही तीळ पापडी कशी करायची हे आज आपण बघणार आहोत. ही पापडी बनवण्यासाठी 1 वाटी तीळ आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. सगळ्यात आधी ज्याच्यावरती तीळ पापडी लाटायची आहे ते पोलपाट, ताट आणि लाटणं यावर तूप लावून ठेवायचं. 1 वाटी तीळ हे कढईमध्ये भाजून घ्यायचे. हे तीळ लहान आणि मध्यम आचेवरती चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. साधारणतः 4 ते 5 मिनिटांमध्ये तीळ चांगले भाजले जातात. आता तीळ भाजले गेलेले आहेत ते एका ताटलीमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. त्याच कढईमध्ये 1 वाटी साखर घालून ती कढईत नीट पसरून घ्यायची. पाणी न घालता अगदी कमी गॅसवरती ही साखर विरघळू द्यायची. साखर विरघळून त्याचा पाक व्हायला लागला की ती चमच्याने हलवायची. या साखरेचे विरघळून घट्टसर कॅरमल तयार होते. ही साखर खाली चिकटू नये त्यासाठी सतत हलवत राहायचं. अशा प्रकारे साखरेचं कॅरमल तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये मगाशी भाजलेले तीळ घालायचे. साखर आणि तीळ चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकदम गरम असतानाच हे मिश्रण पोलपाट किंवा ताटावरती लाटण्यासाठी घ्यायचं आणि झटपट लाटून घ्यायचं. हे मिश्रण पटकन घट्ट होत असल्याने ही पुढची प्रोसेस फास्ट करावी लागते. तुम्ही ह्या ठिकाणी पोळी लाटण्यासाठी बटर पेपरचा देखील वापर करू शकता. ही पोळी शक्य तितकी पातळ लाटायची, कारण जेवढी ही पोळी पातळ असते तेवढीच ती छान लागते आणि मस्त कडक होऊन खायला सोपी होते. अशा प्रकारे अगदी पातळ पोळी लाटून घ्यायची असते. अगदी 5 मिनिटात ही तीळपापडी वाळते आणि खाण्यासाठी सुद्धा तयार होते. दाखवल्याप्रमाणे सुरीनी ही पोलपाटाला चिकटलेली पोळी खालच्या बाजूनी काढून घ्यायची आणि उलटी करून ती वाळवायची. अशा प्रकारे अगदी झटपट ही तीळपापडी तयार झालेली आहे. चवीला सुद्धा ही पापडी अगदी कुरकुरीत आणि खमंग लागत असल्याने ती सगळ्यांनाच आवडते. या वर्षीच्या संक्रांतीला तुम्ही सुद्धा ही पापडी नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.